नमस्कार. manatlya athvani, लेखिका रंजना कुलकर्णी शितोळे, वाचन स्वर दीपाली कात्रे. अनुभूती. उत्तरांचलमध्ये सात ताल प्रसिद्ध आहेत. यापैकी एका तालच्या समोर बसलीये मी आज. चारी बाजूना पर्वत, भरगच्च अरण्य, सगळ्याच पर्वतांवर आणि मधोमध एक मोठा छानसा तलाव. मोठा म्हणजे मोठा म्हणजे नदी वाटावी इतका मोठा, इतका मोठा. संथ स्वच्छ पाणी. पाण्यात वृक्षांची प्रतिबिंब पडल्यामुळे दिसणारं ते हिरवं पाणी. तलावाच्या काठाकाठाने त्याला मिठी मारून पसरलेली एक पायवाट. आजूबाजूला वाढलेलं, पायाला गुदगुल्या करणारं मऊशार हिरवगार गवत. तलावाच्या दोन्ही काठांना जोडणारा एक चिमुकलासा लाकडी पूल. फक्त दोन माणसंच जाऊ शकतील असा. पुलाच्या मध्ये उभं राहून अजून वेगळाच अनुभव की. लांबवर दिसणारं पाणी, पुलाखालून वाहणारं पाणी, लहानशा लाटा, नवे नवे तरंगच. सूर्याचे किरण येऊच शकत नव्हते. गाढ शांतता. आवाज आवाज फक्त पक्ष्यांचा आणि पायवाटेवर चालताना येणाऱ्या आपल्याच पावलांचा नकोसा. तलावाच्या काठावर राहण्यासाठी दोन तीन बांबूंची घरं बांधलेली होती. बांबूच्या खुर्च्या, बांबूचा बिछाना, बांबूचाच व्हरांडा, अगदी गाण्यातल्या घरासारखं. बांबूच्या आराम खुर्चीत बसून त्या शांततेचा अविभाज्य भाग बनून शांतता अनुभवत होते. सगळा निसर्ग स्तब्ध, झाडाचे पानही हलत नव्हते. जसा कोणी राजा सरदार यायच्या आधी सगळे चुपचाप असतात ना, अगदी तसे.
आणि आलाच की <laughs> आणि आलाच की राजा अनपेक्षित धो धो कोसळायला लागला, अगदी अचानक. इतका की समोरचे ते वृक्ष, तलाव, पायवाट, पलीकडच्या काठावरचा डोंगर काही काही दिसत नव्हतं. आवाज, फक्त आवाज, पावसाचा आवाज, एका सुरात, एका लयीत तो बरसतच होता. आणि माझं मन चिंब चिंब झालं होतं. एक अनामिक गंध देहाला असा वेढून राहिला होता. सुखाच्या ग्लानीत डोळे आपोआप मिटले गेले. मनाची असीम शांतता काय असते ते मी अनुभवत होते. पंचेंद्रिय या अनपेक्षित आनंदात नाहत होती. निसर्गातील अनपेक्षितपणा अनेकदा अनुभवायला मिळतो. ग्रीष्माच्या रणरणत्या उन्हात सारी सृष्टी होरपळून निघत असताना कुठून तरी भराभर काळे ढग ते आकाश असं झाकोळून टाकतात आणि वळवाचे टप्पोरे थेंब देहाला शांत करतात. कधी अनपेक्षित सोसाट्याचा वारा सुटतो, पालापाचोळा घराची छप्परं उडवून जातो. असेच क्षण येतात आयुष्यात अनपेक्षित, कधी सुखावून कधी सुखावून सोडणारे तर कधी धक्कादायक अनुभव देणारे पराभवाचे, तर कधी प्रेमभंगाच्या यातनांचे. अशा प्रसंगामुळे आयुष्यालाही अनपेक्षित वळण लागते. कधी जीवनाचा मार्ग सुकर होतो तर कधी काटेरी. कधी आपले जवळचे सुहृद अनपेक्षित भेटतात आणि आनंद उधळून देतात, तर कधी हेच जीवाभावाचे अनपेक्षित सोडून जातात आणि काळजात एक काटा पेरून जातात. पण हेही खरं आहे की या अनपेक्षितेत, अनिश्चितेतच खरी मजा आहे. यातून येणाऱ्या अनुभवातूनच माणूस शिकत जातो नाही का? आणि प्रगल्भही होत जात नाही का? धन्यवाद.